नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. या मालिकांमध्ये ट्विस्टही येतात. त्याचबरोबर मालिकेच्या कथानकानुसार नवीन कलाकारांची एंट्रीसुद्धा होते. तर काही वेळेस वैयक्तिक कारणामुळे मालिकेतून कलाकार एक्झिट घेतात. त्याचमुळे रिप्लेसमेंट म्हणून कोण भूमिका साकारणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष वेधलेलं असतं. अशातच आता झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेतून एका अभिनेत्याची एक्झिट झाली आहे आणि या मालिकेमध्ये आता रिप्लेसमेंटची भूमिका कोण साकारणार हे जाणून घेऊया. झी मराठी वाहिनीवर सावळ्याची जणू सावली या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यात यावर्षी सावळ्याची जणू सावली या मालिकेने सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार जिंकला. त्याचबरोबर या मालिकेनं अनेक पुरस्कार जिंकले. सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये प्राप्ती रेडकरने सावलीची भूमिका साकारली असून साईंकित कामतने सारंगची भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर या मालिकेमध्ये सारंगच्या भावाची म्हणजे सोहम मेहेंदळेची भूमिका मराठी अभिनेता गुरु दिवेकरनं साकारली होती. मात्र गुरुने नुकतीच या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. आता सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सोहम मेहेंदळेची भूमिका अभिनेता रुचिर गुरव साकारणार आहे. सावळ्याची जणू सावली ही मालिका सोडल्यानंतर गुरु दिवेकर सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हणाला, मला सोहम या भूमिकेसाठी योग्य समजल्याबद्दल आणि मला ही संधी दिल्याबद्दल मी कोठारे व्हिजन आणि झी मराठीचे मनापासून आभार मानतो. तसंच रुचिरला सुद्धा शुभेच्छा देतो. All the best. Team सावळ्याची जणू सावली जिंदाबाद.